बाळभरणी म्हणजे काय आणि ती बाळभरणी कशी करायची आणि त्याचे फायदे काय हे आज आपण थोडक्यात समजून घेऊया. साधारणपणे ऊस शेतीमध्ये चार शब्द महत्त्वाचे असतात. पहिले म्हणजे उगवण, बरोबर. उगवण कांडी लावून आपण ऊसाची उगवण करतो, ती एक पद्धत आहे. मग दोन डोळा एक डोळा. दुसरी पद्धत आहे डायरेक्ट रोप लावणं. डायरेक्ट रोप लावल्यामुळे उगवण तुमची शंभर टक्के झाली, बरोबर आहे. ह्या ठिकाणी तुम्ही रोप लावलेले आहेत, बरोबर. आता रोप लावल्यानंतर साधारणपणे तीस दिवसानंतर आणि कांडी लागण केल्यानंतर चाळीस दिवसानंतर फुटवा निघायला सुरुवात होत असते, बरोबर आहे. फुटवा निघायला सुरुवात झाल्यानंतर तीस दिवस म्हणा चाळीस दिवस म्हणा रोपामध्ये फुटवा निघायला सुरुवात झाल्यानंतर आपण बाळभरणी करायची असते. बाळभरणी म्हणजे काय? ऊसाच्या दोन्ही बाजूला बाळभरणी म्हणजे काय? ऊसाच्या दोन्ही बाजूला सहा इंच अंतरावरती अवजार चालवणे. आता हे अवजार कसं चाललं पाहिजे? एक तर ह्यासाठी सरीचा आकार तुमचा इंग्रजी यू आकार असला पाहिजे. ऊसाच्या दोन्ही बाजूला सहा इंच अंतरावरती हे अवजार चालवत असताना ऊसाच्या बुडाजवळ माती आली नाही पाहिजे, आणि जर माती आली तर चुकून फुटवा कमी पण होऊ शकतो, थांबू पण होऊ शकतो. म्हणून सहा इंच अंतरावर इंग्रजी यू आकाराच्या सरीमध्ये दीड ते दोन महिन्याचा खताचा डोस टाकून, उदाहरणार्थ आता तुमचं समजा पाटपाणी आहे, दीड पोतं युरिया, एक पोतं अमोनियम सल्फेट, आणि तुम्ही समजा दहा सव्वीस सव्वीस सारखं टाकणार असाल तर दोन पोती दहा सव्वीस सव्वीस, दोन ते तीन पोती ग्रीन हार्वेस्ट सारखं पेंडयुक्त खत, बरोबर आहे. त्याच्या जोडीला कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर असणारे सारथी सारखी एखादी बॅग, हे सगळं एकत्र करायचं. ऊसाच्या दोन्ही बाजूला खताचा डोस टाकायचा आणि दोन दाती अवजार चालवायचं. माझे पाय दिसतात या ठिकाणी या अवजार चालला पाहिजे, माझे हात दिसतात अशा पद्धतीचा अवजार असला पाहिजे. लोखंडाच्या दोन सळ्या म्हणा किंवा कल्टिवेटरचे दोन दात म्हणा किंवा तिपणीचे दोन दात म्हणा, या अवजारानं आपल्याला जमीन चिरायची आहे, जमीन फाडायची आहे. ऊसाच्या बुडाजवळ माती लावायची नाही, जमीन चिरायची आहे, त्याला बाळभरणी म्हणतात. आता बाळभरणी केल्यामुळे काय फायदे होतात? बाळभरणी केल्यामुळे पहिला फायदा, तुम्ही जी खतं टाकता ती खतं टाकल्यानंतर अवजार चालल्यामुळे खतं मातीआड होतात, आणि कुठल्याही खताची ताकद कधी वाढते? टाकलेली खतं मातीआड झाली तर ताकद वाढते. म्हणून आपल्याला खतं मातीआड करण्यासाठी बाळभरणी करायची आहे. दुसरा फायदा काय झाला, तुमचं थोडंफार काय तण असेल ते तण निघालं. बाळभरणीमध्ये ऊसाच्या दोन्ही बाजूला चार बोटापर्यंत चार बोटापर्यंत म्हणजे ह्या बाजूला तीन ते चार इंच आणि ह्या बाजूला तीन ते चार इंच असं दोन्ही बाजूला भर लागली तरी चालते. आणि तीन ते चार इंचाची भर लागल्यामुळं किंवा बुडाजवळ माती आल्यामुळं खोडकीड जर ला, रानाला लागलेली असेल, खोडकीड काय करते, पानाच्या खाली अंडी असतात, त्या अंड्यात नाळी खाली येते आणि ऊसाच्या बुडाजवळ छिद्र मारून आत जाते, आणि छिद्राजवळ जर आळी च्या माती आली तर आळी अंडी, आळी, कोश आणि भोंगेरा ह्या चार अवस्थेतनं एक पिढी तयार होत असते. ऊसाच्या बुडाजवळ माती लागल्यामुळं आळीच्या कोशाला किंवा पतंगाला किंवा आळीला नंतर बाहेर यायला जागा नसते, त्यामुळे आतच ती मरून जाते. म्हणजे खोडकिडीचं नियंत्रण झालं, टाकलेली खतं मातीआड झाली, तिसरं तुमचं तणाचं नियंत्रण झालं आणि चौथा महत्त्वाचा फायदा जमिनीमध्ये हवा खेळती राहील आणि हवा खेळती राहिल्यामुळं फुटवा चांगला येतो. सक्षम चांगला फुटवा जन्माला घालण्यासाठी आपल्याला ही बाळभरणी करायची असते. सरासरी रोप लागणीमध्ये तीस ते चाळीस दिवसानंतर आणि कांडी लागणीमध्ये चाळीस ते पन्नास दिवसानंतर आपल्याला ही बाळभरणी करायची असते. जास्तीत जास्त कांडी लागणीमध्ये साठ दिवसापर्यंत बाळभरणी केली तरी चालते. बाळभरणी म्हणजे जमीन चिरणे, जमीन फाडणे. बाळभरणी म्हणजे माती लावणे नव्हे. फुटवा चांगला वाढवण्यासाठी आपल्याला हे काम करायचं.
Nature Care Fertilizers चे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.